सॉरी हां. अरेरे कृष्णा, तू इथे पण आणि असं शर्ट जीन्स घालून? कधीपासून म्हणजे? ओ मिस्टर, तुम्हाला काय करायचं आहे? मला जाऊ द्या. सिद्धार्थ पुन्हा डोळे चोळतो आणि तिच्याकडे बघतो तर ती कृष्णा नसून एक मुलगा असतो. ओह सॉरी, रिअली सॉरी. हा हा चल ओके. आणि तो मुलगा तिथून निघून जातो. स्वतःशीच बोलत, बापरे, हे आता लिमिटच्या बाहेर होतंय. इतके भास कसे होऊ शकतात? नशीब दूधवाला आणि कचरेवाली, भाजीवाला यांच्यात ती मला दिसली नाही. नाहीतर मी मारच खाल्ला असता. बापरे. आणि तो त्या मुलीच्या घरात पोहोचतो. सगळे तिकडे गप्पा मारत बसलेले असतात. अरे सिद्धू आलास? ये ये. सिद्धूचे बाबा म्हणाले. सॉरी हा सगळ्यांना, मला जरा वेळ झाला. ओके बाळा, ओळख करून देतो. हे माझे मित्र, खूप खास मित्र महेश, मुलीचे बाबा. ओळखलंच असेल आता हे कोण? ओह, पाया पडतो काका. पाया पडत. असू दे बाळा, सगळं तुझ्या मनासारखं होऊ दे. आणि सिद्धू, या ममता वहिनी, मुलीच्या आई. नमस्कार काकी. सुखी रहा बाळा. रवी, तुझा मुलगा फार छान, संस्कारी आहे हे माहीत होतं, आज दिसलंही. हो मग, आहेच तो तसा. खरं सगळं नीट जुळून आलंच ना तर बघ तुझ्या मुलीला सुखात ठेवेल माझा मुलगा. हो बाबा, खात्री आहे म्हणून तर मी बेफिकीर आहे. ममता, जरा पिल्लूला आण. हो, आलेच. तायू, नक्की यांची मुलगी मोठी आहे ना की पिल्लूच आहे? गुपचूप हसत. सिद्ध्या, वेड्या आहेस का? ते आपल्याकडे बघत आहेत. जरा नीट बस. असं हसू नको, ओके? तेवढ्यात ममता त्यांच्या मुलीला घेऊन येतात. म्हणजे आपल्या कृष्णालाच. काय योगायोग असावा तर असा, आयुष्य बदलून टाकणारा. कृष्णा बाहेर येते, नजर खालीच असते आणि सिद्धार्थच्या समोर बसते.
सिद्धार्थला दुसऱ्या मुलीकडे पाहायचं देखील नसतं. तोही नजर खाली ठेवतो. सिद्ध्या, मुलीकडे फक्त बघ तरी, काका ओरडतील. प्लीज सिद्धू. तायू अगं. ओके. आणि तो नजर वर करतो आणि बघतो तर ती कृष्णा. त्याला काही कळत नव्हतं. त्याला वाटलं पुन्हा भास होतोय. मनात, झालं पुन्हा सुरू. आता इथे पण कृष्णा. माझं नशीब इतकं चांगलं कुठे. तो डोळे चोळतो आणि पुन्हा तिच्याकडे बघतो. खरंच कृष्णा दिसत असते. ताई अगं मला जरा चिमटा काढ. अगं मला ही मुलगी कृष्णा दिसते. काय वेडा आहेस का? चिमटा काढत. आऊच. काय रे काय झालं? काही नाही बाबा. आवाज ओळखीचा वाटला म्हणून कृष्णाने वर बघितले तर समोर सिद्धार्थ. तिला धक्काच बसला. तोंडातून आवाज फुटत नव्हता. कृष्णाला कळेना की खरंच सिद्धार्थ तिचा बॉस. कसं शक्य असेल? असंख्य प्रश्न तिच्या मनात निर्माण होऊ लागले. तर सिद्धार्थला हसू की रडू झालं होतं. अरे असं काय बघताय एकमेकांना? रवींद्र, सिद्धूचे बाबा म्हणाले. बाबा अहो ही कृष्णा माझ्या ऑफिसमध्ये काम करते. माझी सेक्रेटरी आहे. आणि ह्याच मुलीला आपण बघायला आलोय. बाबा तुम्ही काहीच बोलला नाहीत मला. हो. मला, रश्मीला, महेशला आणि ममता वहिनींना हे नंतर समजलं होतं. आम्हीच तुम्हाला काही सांगितले नाही त्यासाठी सॉरी. पण मग आम्हाला वाटलं कदाचित तुम्ही भेटला नसता. रवींद्र, सिद्धूचे बाबा म्हणाले. बाबा प्लीज सॉरी नका बोलू. ओके? हो पिल्लू सॉरी. महेश म्हणाले. बाबा असू द्या ना आता एवढं काय त्यात. कृष्णा बोलली. मग बरं मग आता सगळा गोंधळ कमी झालाय. आता बोलूयात? ममता. हो. किशू जा सिद्धार्थला आपलं घर दाखव आणि बोलून पण या तेवढं. महेश बोलले. ओके बाबा. सिद्धार्थ सर चला ना. हो बाबा आलोच. हो जा.
आणि ते दोघे कृष्णाच्या रूममध्ये जातात बोलायला. दोघांना कळत नव्हतं काय बोलावे. काही वेळ दोघे शांत राहिले. मग शांतता भंग करत कृष्णा बोलते. सर घाबरत. हां बोल ना कृष्णा. सर हे काय चालले आहे? म्हणजे आपण दोघे कसं समजू शकतो? हम्म. एक बोलू का? हो सर बोला ना. हे बघ, लग्न हा विषय खूप नाजूक आणि खूपच महत्त्वाचा आहे. सो तू असा विचार नको करूस की मी तुझा बॉस आहे आणि आता त्यांच्याशी लग्न करायचा विचार कसा करायचा अँड ऑल. तर तो विचार डोक्यातून काढ. आपण माणसं आहोत आणि आपल्याला आपला जोडीदार निवडण्याची मुभा आहे. मग तो कोणीही असू शकतो, नाही का? प्लीज हा विचार आधी तू सोड आणि स्पष्टच बोलतो, तुला जर खरंच माझ्याशी लग्न करायचं असेल तरच आणि तरच तू होकार दे. जबरदस्ती होकार देऊ नको. एक नॉर्मल मुलगा म्हणून माझा विचार कर, बॉस म्हणून नाही. आणि या सगळ्याचा आपल्या मैत्रीवर परिणाम होऊ नये असं वाटतं मला. हो सर, नक्की. निघूया आता बाहेर? हो चला. आणि ते बाहेर येऊन सगळ्यांसोबत बसतात. चला मग आम्ही निघतो आता, जेव्हा मुलांचा होकार आला की ठरवू पुढे. रवींद्र बोलतात. हो नक्की. महेश बोलतो. चल मग. आणि सगळे एकमेकांना विचारून निघतात. कृष्णा तिच्या बाल्कनीमधून त्याला जाताना पाहते. त्यांची लांबूनच नजरानजर होते आणि सिद्धार्थ व त्याची फॅमिली तिथून निघून जातात. रात्री जेवण आवरून सगळे आपापल्या खोलीत जातात. सिद्धार्थ खोलीत जाऊन हाच विचार करत राहतो स्वतःशी विचार करत. काय योगायोग आहे ना, एवढ्या मोठ्या जगात आम्हीच सारखे एकमेकांना भेटतोय. माझ्या कॉलेज लाईफमध्ये कृष्णापेक्षाही सुंदर मुली होत्या माझ्या मागे. पण या सगळ्यातून मला आवडली मात्र तीच मुलगी जिच्यासोबत माझी गाठ बांधली होती. ते म्हणतात ना, लग्नाच्या गाठी या स्वर्गात बांधल्या जातात, तेच खरं. पण आता ही गाठ कृष्णाच्या होकारानेच बांधली जाईल. आणि मग तो झोपी जातो. इथे कृष्णासुद्धा तोच विचार करत राहते.
काय करावं कळत नाही आहे. सर खरंच खूप चांगले आहेत. सगळ्या मुलांपेक्षा अगदी वेगळे. पण माझं मन तयार व्हायला हवं ना? म्हणजे एखादं नातं लगेच स्वीकारता नाही येत मला. वेळ लागणार ना? तेवढ्यात तिचे बाबा येतात आणि तिच्या शेजारी येऊन बसतात. केशू, काय विचार करतेस? होकार द्यावा की नकार हेच ना? हो बाबा. बाळा, अगं आम्ही जबरदस्ती नाही करत आहोत. पण आमचं मत विचारशील तर सिद्धार्थ आणि देशमुख फॅमिली खरंच खूप चांगले आहेत. सिद्धार्थमध्ये सगळे ते गुण आहेत जे आपण एका चांगल्या मुलामध्ये शोधतो. बघ, तुझ्यावर अवलंबून आहे काय करायचं ते. हो. बरं, तू आता आराम कर. आपण उद्या बोलू यावर. Good night. Okay बाबा, गुड नाईट. आणि कृष्णा विचार करत झोपी जाते. दोघांनाही कळत नव्हतं काय करावं. कृष्णाच्या होकारावर सगळं अवलंबून होतं. एक आठवडा झाला होता. कृष्णा ऑफिसला येत नव्हती. का कुणास ठाऊक? दिव्याला काही ठाऊकच नव्हतं. तिला सुद्धा कृष्णा भेटत नव्हती. कॉल पण घेत नव्हती. मानव, कृष्णा ऑफिसला का येत नाही आहे? काय झालं आहे? दिव्याला बोलव. केबिनमध्ये जा. हो, थांब आलोच. हा सर, काय झालं? बोलावलं तुम्ही? हो. अगं कृष्णा ऑफिसला का येत नाही आहे? सर, काल तिने कॉल केला होता मला. तिला बरं नाही आहे. फीवर झालाय तिला असं म्हणत होती. काय? बापरे. ओके तू जा, काम कर तुझे. Okay sir. आता मात्र त्याला काळजीही वाटत होती आणि असंख्य प्रश्न मनात निर्माण होऊ लागले. मनात, कृष्णा असं अचानक कसं करू शकते? तिला खरंच बरं नसेल का? की आमच्या लग्नाच्या विषयामुळे ती रागावली माझ्यावर? बघायला जायला हवेच. काम आटपून सिद्धार्थ लवकर कृष्णाच्या घरी जायला निघतो आणि तिच्या घरी पोहोचतो आणि बेल वाजवतो.
हाय काका. अरे सिद्धार्थ, ये ना. महेश: thanks काका. अगं ममता, सिद्धार्थ आलाय, पाणी आण. अरे सिद्धार्थ, हे घे पाणी. ममता: Thank you काकू. घरी सगळे कसे आहेत बाळा? मस्त आहेत. तुम्ही दोघं कसं आहात? आम्ही मस्त बाळा. महेश: आज अचानक आलास बाळा? नाही म्हणजे एकटा आलास म्हणून विचारलं. महेश: हो काका. अहो कृष्णा कुठे आहे? तिला बरं नाही का? काय झालंय? काका, अहो मला काळजी वाटते म्हणून. सिद्धार्थच्या मनात कृष्णाविषयीची एवढी काळजी बघून महेश आणि ममता यांना खूप बरं वाटलं. पावलोपावली त्यांना जाणीव होत होती की सिद्धार्थ हाच योग्य मुलगा आहे कृष्णासाठी. काका, सांगा ना कृष्णाला काय झालंय? हो, बरं नाही तिला. ताप भरला होता पाच दिवस आधी खूप, आता बरी आहे. महेश: काका, मी तिला भेटू शकतो का? हो बाळा, जा ना, वरती तिच्या रूममध्ये आहे ती. महेश: Thank you काका, आलोच मी. आणि तो कृष्णाच्या रूमकडे वळतो आणि दार लावलेलं असतं म्हणून तो दार ठोकतो. कृष्णा नुकतीच फ्रेश होऊन बाहेर आलेली असते आणि दार वाजते म्हणून ती दार उघडते. आले. दार उघडत कृष्णा. हाय कृष्णा. डोळे मोठे करून बघत सिद्धार्थ तिच्याकडे पाहतच राहतो. कारण नेहमी ड्रेस घालणारी कृष्णा आज येलो कलरचा क्रॉप टॉप आणि ब्लॅक कलरची शॉर्ट्स घातली होती. त्यात आता फ्रेश होऊन आल्यामुळे ओल्या केसांवरील पाणी तिच्या चेहऱ्यावर येत होते. डोळे चमकदार दिसत होते. ती बिना मेकअपची सुद्धा खूप सुरेख दिसत होती. सिद्धार्थ तिला पाहतच राहिला. सिद्धार्थला काय तिला पाहिले की गिटार वाजू लागले. कृष्णाही सिद्धार्थकडे पाहत राहिली. आज तो कोट वगैरे घालून नव्हता आला. ब्ल्यू शर्ट आणि व्हाईट जीन्स घालून आला होता. हँडसम दिसत होता. नकळत दोघांचीही तंद्री तुटते आणि कृष्णाला समजतं की ती शॉर्ट्समध्ये आहे.
आणि सिद्धार्थ आलाय. आ सर तुम्ही कसे, तुम्ही कधी कसे? गोंधळत. म मी आत्ताच. या ना सर तुम्ही बसा मी आलेच. आणि सिद्धार्थ आत येऊन बसतो. ती स्वतःला लपवत लाजत चेंजिंग चेंजिंग रूममध्ये पळ काढते. सिद्धार्थला फार हसू येत होतं. मनात. बापरे, नेहमी अशी साधी सरळ राहणारी कृष्णा आज शॉर्ट्समध्ये? वाव. नाही म्हणजे मला जरा विचित्र वाटलं की मी असं तिला पाहणं. सॉरी म्हणेन ती आली की. असं कोणत्याही मुलीला पाहणं म्हणजे. पण काहीही असो, क्यूट दिसत होती. तेवढ्यात कृष्णा चेंज करून येते. आता ती घरात यूज करायचा लाँग गाऊन घालून येते. येलो कलरचा गाऊन, त्यावर छोटी टिकली आणि पोनी बांधून ही ती छान दिसत होती. सॉरी सर, जरा. It's okay Krishna, बस तू आता जरा. हम्म. सर, आज अचानक तुम्ही घरी? अगं तुला बरं नाही असं समजलं. काय झालंय तुला? बरी आहेस ना? काही सांगितले पण नाहीस. हो सर, अचानक ताप आला होता म्हणून कळवता आलं नाही. सॉरी. उद्यापासून होईन मी जॉईन. अगं ठीके, तुला आता बरं वाटतंय ना? हो सर. ओके गुड. मग मी निघू? उद्या भेटू. Okay sir. Bye, take care. Bye sir. आणि सिद्धार्थ तिथून सगळ्यांचा निरोप घेऊन निघतो. मग कृष्णाचे आई बाबा आणि आई रूमकडे येतात. पिल्लू काय करतेस? बाबा काही नाही बसले. या ना. मग झाली का भेट सिद्धार्थची? ममता: हो आई. छान आहे मुलगा. तुला बरं नाही असं समजलं तर लगेच आला तो पळत आणि त्याच्या डोळ्यात मला तुझ्याबद्दलची काळजीही खूप दिसली.